जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील भादवड येथे विसरवाडी येथून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात प्रसूतीसाठी एकशे आठ रुग्णवाहिकेतून गर्भवती महिलेला नेत असताना, सदर रुग्णवाहिकेस नादुरुस्त अवस्थेत चालविल्याने चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने रस्त्यालगतच्या घरात घुसल्याने मोठा अपघात झाला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी, अपघातात गर्भवती महिला हे बालमबाल बचावली असून नादुरुस्त रुग्णवाहिका आरोग्य विभागाच्या दुर्लक्षपणामुळे मोठा अपघात झाला. याबाबत नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी गांभीर्यापूर्वक घटनेचे माहिती घेत, नंदुरबार जिल्ह्यातील एकशे आठ रुग्णवाहिका संदर्भात राज्याचे मुख्य सचिव यांच्याकडे नवीन ॲम्ब्युलन्स नंदुरबार जिल्ह्यासाठी मागणी केली असून, ते लवकरच दाखल होणार आहे. यापूर्वीच गाभा समितीच्या बैठकीत देखील जिल्ह्यातील एकशे आठ रुग्णवाहिकाबाबत वरिष्ठ स्तरावर माहिती दिली असून, लवकरात लवकर त्याची पूर्तता होणार असल्याचे सांगितले आहे. सोबतच नादुरुस्त ॲम्ब्युलन्स अशा पद्धतीने चालवली या संदर्भात ॲम्ब्युलन्सवरील चालकाची देखील चौकशीबाबत सांगण्यात आले आहे. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत असलेल्या एकशे दोनच्या रुग्णवाहिका ज्या नादुरुस्त आहेत त्यांचे देखील तात्काळ दुरुस्ती करण्याबाबत काळजी घेत असल्याचे सांगण्यात आले आहे. येत्या दोन ते तीन महिन्यात नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य केंद्रांना नवीन ॲम्ब्युलन्सचा पुरवठा राज्याकडून लवकरच होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिली आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील बोरद येथील प्रसूतीगृहाच्या कक्षाला शॉर्टसर्किटमुळे लागलेल्या आगीत प्रसूती कक्षातील साहित्य जळून भस्मसात होऊन मोठा अपघात घडला होता. सदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी या संदर्भात जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच ग्रामीण रुग्णालय येथील रुग्णालयातील सर्व प्रकारची दुरुस्ती व अन्य तपासण्या तसेच अग्निशमन यंत्र कार्यान्वित करण्याबाबत सूचना देण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
विषय गावामध्ये पण डिस्कस झाला होता. अ, आता स्टेट लेवलवर ऑलरेडी टेंडर झालं आहे. नवीन ॲम्ब्युलन्सेस आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये येणार आहे. सेक्रेटरी सरांसोबत पण बोलणं झालं आहे. थोडी जी ही सगळी ॲम्ब्युलन्सेस जुनी झाली आहे तो एक प्रश्न आहे, पण दुसरा प्रश्न मला असं वाटतंय की ड्रायव्हर्स चा पण थोडा क्वालिटी मेंटेनन्स करणं खूप इम्पॉर्टंट आहे की अ, गाडी जुनी झाली आहे त्यामुळे त्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला की त्या गाडी चालवण्यामध्ये काही प्रॉब्लेम आली होती, तर त्यामुळे त्याचा इन्क्वायरी आता चालू आहे. थँकफुली गरोदर माता is safe आणि बाकी जी गाडी अ, आहे ती डेफिनेटली आपल्याकडे लवकर नवीन येतील. एकशे दोनची जी सगळी गाडी आहेत ती अ, बरोबर आहेत. ज्या ज्या पी एच सीमध्ये त्याची काही दुरुस्ती नसते ते आम्ही इमिजिएटली दुरुस्ती करतो आणि जे नवीन सी एस आरमध्ये ॲम्ब्युलन्सेस मिळाली आहे ती पण आम्ही एक नवीन ॲम्ब्युलन्स, फॉर एक्झाम्पल तोरणमाल साईडमध्ये झापीला एक नवीन ॲम्ब्युलन्स आता आम्ही देत आहोत, कारण तिथे भरपूर जागा ॲम्ब्युलन्सचा अभाव आहे. So access is one thing, quality is another आणि मग ड्रायव्हरचं क्वालिटी मेंटेनन्स तिसरा आहे. तिन्ही टप्प्यांवर आमचा आत्ता भर आहे आणि दोन तीन महिन्यात मला वाटते की आपल्याकडे नवीन एकशे आठची ॲम्ब्युलन्सेस येतील जिल्ह्यात. सो आम्ही आता एक लॉन्च केलं आहे की यावर्षी डिसेंबरपर्यंत प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र, जसं आपण इलेक्शनचा ए एम एफ म्हणतो, एश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज, त्याचंच एक पी एच सी आणि सब सेंटरसाठी आम्ही एक ए एम एफ तयार केलं आहे आणि त्याचं गॅप अनालिसिस आता आमचं चालू आहे. अ, प्रत्येक पी एच सीचं फायर ऑडिट करावा ही इन्स्ट्रक्शन मी आत्ता डी एच ओला दोन दिवसापूर्वी दिली आहे की पुढच्या दोन महिन्यात फायर ऑडिट आपले सगळे संपले पाहिजे, सो that आग डेफिनेटली डिझास्टर जे आहे ते नाही व्हायला पाहिजे. आणि ऑलरेडी आपण आता मान्सूनचे वेळात आहोत, ज्यामध्ये शॉर्ट सर्किटची जी शक्यता आहे ती पण वाढते. अ, पण इन्फ्रास्ट्रक्चरचा एकदा गॅप अनालिसिस करून त्याला एकदाच कसं प्लग करता येईल, हा प्रोजेक्ट आत्ता दोन आठवड्यापूर्वी आमची चर्चा झाली आहे, तो तयार आहे. आणि माझा असा अम, अ, अनु अन- अनुमान आहे की या वर्षी डिसेंबर किंवा या फायनान्शियल इयरपर्यंत आपले पी एच सीमध्ये ॲटलिस्ट जी मूळ सुविधा आहे तिथपर्यंत आम्ही पोहोचू शकणार.